हाय फ्रेंड, बघा सगळ्यांना दाखवू का? बघा हे झाड कशाचं आहे, तुम्हाला ओळखायला येते का? बघा आज आम्ही लांब शेळ्या घेऊन आलोय दोघंजण. बघा तुम्हाला दाखवते कशाचं आहे, मला कमेंट करून नक्की सांगा. बघा हे कशाचं झाड आहे. बघा हे अशी दाट लाईन आहे बरं का, हे जे ह्या झाडाची, ही वेगळं झाड आहे, हे वेगळं झाड आहे. याचं बिया दाखवू का तुम्हाला? बघा का कशाचं नक्कीच कमेंट करून सांगा. कारण आम्ही आज शेळ्या घेऊन लय लांब आलोय, पोरांना सांभाळायला दिदी आहे म्हणून आज लय लांब आलोय. पाऊस बी नाही त्यात, इथं थोडा गॅप आहे, लय भीती वाटते. इथं वारुळ बी आहे, लय मोठं वारुळ आहे ह्याच्यात, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. पण ह्यात लय झाड आहे ते बरं का, ह्यात लय लपले ते झाड. एक बघा किती प्रकारचे झाड आहेत त्याच्यात. बघा तुम्हाला दिसते लय प्रकारचे झाड आहेत. पानाचं झाड बघा, हिथं एक आहे, ते हिथं पण आहे. हा बघा हिथं पण आहे हे झाड. हो का, कशाचं आहे कमेंट करून नक्की सांगा. बघा आमच्या खेडेगावात वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात कुठं पण बांधावर. लय लांब आलोय आज आम्ही आणि त्यात पाऊस बी नाही. मग म्हणलं पोरांना कशाला आणावं. मग दिदी आली आज लवकरच शाळेतनं. मग 4 वाजता मी सोडली शाळा. मग ह्यांनी कामावरून आले 6 वाजता. मग ह्यांनी आलेत बघा, ह्यांनी बघा शेळ्यांचा व्हिडिओ काढायला लागलेत बघा. त्यांना लय नाद आहे कशाचा पण व्हिडिओ काढायचा, पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकत नाहीत हां, नको म्हणते तसलं. पण मी चॅनल चालू केलं आहे का तर माझ्या पोराची इच्छा होती मेलेल्या म्हणून टाकते बघा व्हिडिओ. नाहीतर मला तर काय आम्ही काय जमत नव्हतं, शिकलोय जरा थोडं थोडं मी. बघा हे आमचा बारका पोरगा आहे. बघा ही शेळीच्या कसं बसलं बघा. आता दिवस किती मावळा आहे बघा, अजून आम्हाला इथंच आहो बघा. आता पाक दिवस मावळायला जमा झालाय. आता आम्हाला जायला अजून तास तरी लागतंय घरी पोचायला. आणि इथं अजून थोड्या वेळ चारायचं. आम्हाला 8च वाजते ते बघा घरी जायला आज तरी. इतक्या उशीरपर्यंत थांबतोय आम्ही. करायचं गरिबांना सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. तरी चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बाय बाय सगळ्यांना. बघा आमचं आले तर आता कामावरून शेळ्या बघा आमच्या. ह्यात एक नवीन शेळी आणली आहे बघा, ही आणली नवीन शेळी. तिच्या दिसते का पडेल तो का ती पांढरी गळ्या दिसते का ती?